जयसिंगपूर पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. 2,50,000चे 20 गहाळ मोबाईल शोधून मूळ मालकांना परत. जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीत आठवडा बाजार, गर्दीची ठिकाणे, ST stand परिसर तसेच प्रवासादरम्यान गहाळ झालेल्या विविध कंपन्यांच्या एकूण 20 अँड्रॉइड मोबाईल फोन जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने शोधून काढत मूळ मालकांना परत दिले आहेत. या मोबाईलची एकूण अंदाजे किंमत 2,50,000 रुपये इतकी आहे. जयसिंगपूर पोलीस ठाणेकडे सन 2024-2025 या कालावधीत मोबाईल गहाळ झाल्याबाबत अनेक नोंदी दाखल होत्या. या गहाळ मोबाईलचा शोध घेण्याचे आदेश पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी दिल्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने सायबर पोलीस ठाणे कोल्हापूर यांच्या सहकार्याने Central Equipment Identity Register CEIR प्रणालीद्वारे गहाळ मोबाईलचे IMEI number ट्रेसिंगवर ठेवले. तांत्रिक तपास व सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून जयसिंगपूर शहरासह कोल्हापूर, सांगली, सोलापूर तसेच कर्नाटक राज्यातील विविध ठिकाणी हे मोबाईल वापरात असल्याचे निष्पन्न झाले. संबंधित व्यक्तींचे पत्ते व लोकेशन प्राप्त करून पोलिसांनी वेळोवेळी कारवाई करत हे सर्व मोबाईल हस्तगत केले. हस्तगत केलेले मोबाईल जयसिंगपूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या हस्ते मूळ मालकांना परत देण्यात आले. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्तेकोळी, अमर अडसुळे तसेच सायबर पोलीस ठाणे कोल्हापूर येथील कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.